हे लागला लो आंबे लागला लो, लागला लो आंबे लागला लो, बागड्या लो तुझ्या बागड्या लो, बागड्या लो तुझ्या बागड्या लो, तेली आलो तुझ्या तांबोऱ्याला हो, तेली आलो तुझ्या तांबोऱ्याला हो, वाणी आलो तुझ्या बामण्याला, वाणी आलो तुझ्या बामण्याला, मोरेश्वर गणपती गोंधळा यावे, गोंधळ मांडीला गोंधळा यावं, कोल्हापुरे अंबाबाई गोंधळा ये, गोंधळ मांडीला गोंधळा ये, माहूरची रेणुकाई गोंधळा ये, गोंधळ मांडीला गोंधळा ये, तुळजापूर भवानी गोंधळा ये, गोंधळ मांडीला गोंधळा ये, वाडीची सप्तशृंगी गोंधळा ये. आई राजा देव देव अंबाबाईचा देव देव. बोल भवानी माता की. हा भले भले. हा हा हे हे हट हट हा हा हे हो हे मूषक वाहन सुख सजणारे गणपती, हे गजवदना गजानना, हे अन गौरीच्या नंदना रे गणपती गजवदना, गजानना देवा गजवदना, गजानना राया गजवदना, गजानना, लाल शेंदूर लाला, लाल शेंदूर लाला रे गणपती गजवदना, गजानना देवा गजवदना, गजानना राया गजवदना, गजानना राया गजवदना, गजानना हे देवा गजवदना गजानना.
तर खरंय म्हणलं गोंधळी बुवा, प्रथेप्रमाणे गजानन गणपतीला वंदन झालेलं आहे.
खरे आहे, झालेले आहे.
आता म्हणले तेहतीस कोटी देवदेवतांना इथं बोलवायचं, त्यांना इथं मानाचं स्थान द्यायचं.
बोलवायचं, स्थान द्यायचं.
पण मी काय म्हणतो गोंधळी बुवा, अहो या तेहतीस कोटी देवदेवतांना इथं बोलवायचं कसं?
बोलवायचं कसं?
हा
हा कसं बोलवायचं?
हा
अहो त्यांना इथं माना सन्मानानं बोलवायचं.
बर,
आणि ते येणार तरी कसे?
कसे
हा लागला लो आंबे लागला लो,
लागला लो आंबे लागला लो,
बागड्या लो तुझ्या बागड्या लो,
बागड्या लो तुझ्या बागड्या लो,
तेली आलो तुझ्या तांबोऱ्याला हो,
तेली आलो तुझ्या तांबोळ्या लो,
वाणी आलो तुझ्या बामण्यालो,
ए वाणी आलो तुझ्या बामण्या लो,
कोरेश्वर गणपती गोंधळा यावे,
गोंधळ मांडीला गोंधळा यावं,
कोल्हापुरे अंबाबाई गोंधळा ये,
ए गोंधळ मांडीला गोंधळा ये,
माहूरची रेणुकाई गोंधळा ये,
गोंधळ मांडीला गोंधळा ये,
तुळजापूर भवानी गोंधळा ये,
गोंधळ मांडीला गोंधळा ये,
वाडीची सप्तशृंगी गोंधळा ये,
गोंधळ मांडीला गोंधळा ये,
देवा चुकलं मकलं गोंधळा ये,
गोंधळ मांडीला गोंधळा ये,
देवा राहिल्या साहिल्या गोंधळा ये, तुझा गोंधळ मांडीला चौक सोन्यान मडविला.
गोंधळ मांडीला गोंधळा ये.
हरे राम.
तर खरंय म्हटलं गोंधळी बुवा, प्रथेप्रमाणे तेहतीस कोटी देवदेवतांना आव्हान झालेलं आहे.
खरे आहे, झालेलं आहे.
गोंधळी बुवा, आता म्हणले हा गोंधळ कुणाचा आणि कशासाठी घातला जातो हे जरा या समोर बसलेल्या भोळ्या भक्तांना जरा इसकटून सांगा,
हा हा सांगायला पाहिजे.
ऐकायला पाहिजे.
अहो हा गोंधळ म्हणले आदिशक्ती अंबाबाईचा.
अंबाबाईचा हा
भोळ्या भक्ताच्या घरात सुख शांती समृद्धी नांदावी म्हणून कुळधर्म कुळाचारानुसार हा साडेतीन शक्तिपीठाचा गोंधळ महाराष्ट्रामध्ये सर्वदूर घालण्याची प्रथा आहे.
नांदावी बर गोंधळ प्रथा आहे जी
प्रथा आहे गमा. अहो नाही घातला गोंधळ तर होतो साऱ्या संसाराचा रौंदे.
हे रौंदळ जी मा,
हे रौंदळ गमा ए, अहो पाच पळ्या ड्युटीवरती हाल जळे आणि या समोर बसलेल्या पत्रकाराचं माध्यमकर्मीवरच विघ्न दूर पळे.
विघ्न दूर पळ.
अहो वाजला संबळ. हा. हुई. हाय. अहो वाजला संबळ आणि घालू माझ्या देवीचा गोंधळ.
गोंधळ. पण मी काय म्हणतो गोंधळी बुवा, अहो हा जर गोंधळ सोडला तर समाजात असे किती प्रकारचे गोंधळ आहेत?
हा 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 अहो सांगायला पाहिजे.
ऐकायला पाहिजे.
अहो हा जर मुख्य गोंधळ सोडला तर समाजात असे अनेक प्रकारचे गोंधळ आहे.
हा, अहो ते म्हणजे कुठले?
अहो घरात गोंधळ, दारात गोंधळ,
घरात गोंधळ, दारात गोंधळ,
गल्लीत गोंधळ, दिल्लीत गोंधळ,
गल्लीत गोंधळ, दिल्लीत गोंधळ,
नवऱ्याचा गोंधळ, बायकोचा गोंधळ,
हे नवऱ्याचा गोंधळ, बायकोचा गोंधळ,
मामाचा गोंधळ, मामीचा गोंधळ,
मामाचा गोंधळ, मामीचा गोंधळ,
सासूचा गोंधळ, सुनेचा गोंधळ,
सासूचा गोंधळ, सुनेचा गोंधळ,
पत्रकाराचा गोंधळ, माध्यमाचा गोंधळ,
पत्रकाराचा गोंधळ, माध्यमाचा गोंधळ,
पत्रकाराचा गोंधळ, माध्यमाचा गोंधळ.
पत्रकाराचा गोंधळ, माध्यमाचा गोंधळ.
हा
अहो गोंधळी बुवा, अहो एवढं सगळं चांगलं चाललेलं असताना मध्येच हे पत्रकाराचा गोंधळ आणि माध्यमांचा गोंधळ काय आहे?
हा हा अहो तसं नाही म्हणले गोंधळी बुवा.
मग म्हणले कसं?
अहो आज आपण मीडिया असोसिएशन ऑफ इंडिया आयोजित या मीडिया एक्सलन्स अवॉर्ड मध्ये हा गोंधळ घालतोय, तर आज हे गोंधळ पत्रकारांवरच, माध्यमकर्मींवरच विघ्न दूर करण्यासाठी आपण घातलं पाहिजे.
हा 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 अरे म्हणलं गोंधळी बुवा.
हा आता मला सांगा, अहो आपल्या भारताला आधारस्तंभ किती आहेत?
हा किती हो?
अहो चार आहेत ना, आणि त्यातलंच पत्रकारिता हे एक आधारस्तंभ आहे.
असं होय. हा
जसं प्रत्येक आधारस्तंभाचे काही तत्व आहेत, तसंच पत्रकारितेचेही काही तत्व आहेत.
खरंय म्हणलं गोंधळी बुवा.
खरे आहे.
अहो नैतिकता, निष्पक्षता, उत्तरदायित्व आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य.
हा हा
वा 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 गोंधळी बुवा, या तत्वांवरती ही पत्रकारिता चालते, त्यामुळे कदाचित या समाजाचा उद्धार झालेला आहे,
हा हा हा
बरोबर आहे, बरोबर आहे.
या समाजाला गती मिळाली आहे.
अहो आता आपल्याच लोककलावंतांचं बघा ना.
हा
अहो आपण सुद्धा गतकाळात पत्रकारितेचे एक प्रकारचे माध्यमच होतो.
ते म्हणले कसं?
अहो सांगायला पाहिजे.
ऐकायला पाहिजे.
अहो छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात वासुदेव पिंगळा भारुडकर आपल्यासारखे गोंधळी शाहीर यांनी इकडची बातमी तिकडी आपल्या लोककलेद्वारे पोहोचवलेली आहे.
पोचवलेली आहे.
अहो महाराजांच्या काळातील गुप्तहेर बहिर्जी नाईक हे विविध लोककलेचे सोंग घेऊन या गावची बातमी त्या गावी पोहोचवायचे.
हा
अहो गनिमी कावा करायचे. म्हणून गोंधळी बुवा असं म्हणणं वावगं ठरणार नाही की खऱ्या अर्थानं पत्रकारितेचा पाया हा लोककलावंतांनीच रोवलेला आहे.
हा हा रवलेला आहे.
परंतु अठराशे बत्तीस मध्ये छापील वृत्तपत्राद्वारे बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठी वृत्तपत्राची सुरुवात केली.
हा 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 खरं आहे,
हे मात्र इथं अधोरेखित केलं पाहिजे.
केलं पाहिजे. अहो गोंधळी बुवा,
हा, केलं पाहिजे ग मा.
अहो गोंधळी बुवा, अहो म्हणून तर म्हणून तर आता निवृत्त पत्रकारांना अहो त्यांच्या नावे महाराष्ट्र शासनाद्वारे अहो पेन्शन पण दिली जाते.
हा बरोबर आहे. पण मला सांगा गोंधळी बुवा, आपल्या भारतामध्ये किती वैविध्यपूर्ण पत्रकारिता होते हे माहिती आहे का तुम्हाला?
हा हा वैविध्य म्हणजे नेमकं काय हो?
<laughs> अहो मौखिक, मुद्रित, ऑडिओ, रेडिओ, डिजिटल, दृश्य असे वैविध्यपूर्ण पत्रकारितेचे माध्यम आहेत.
अहो हे झालं वैविध्य, पण त्याचेही अनेक पैलू असतीलच की.
हा अहो खरंय म्हणले गोंधळी बुवा.
खरं आहे.
अहो पत्रकारांना विविध क्षेत्राचं वृत्तांकन करावं लागतं, जसं की तपास, सामाजिक, राजकीय, आर्थिक, क्रीडा, मनोरंजन, विज्ञान आणि म्हणले आरोग्य अशा विविध क्षेत्राचं वृत्तांकन करावं लागतं.
हा करावं लागतं.
आता म्हणले गोंधळी बुवा, अहो पत्रकारिता क्षेत्रातलं सगळ्यात मोठं स्थित्यंतर आहे ट्रान्झिशन.
हा अहो ते म्हणले कुठले?
अहो ते म्हणले डिजिटल मीडिया.
अहो अहो गोंधळी बुवा, अहो डिजिटल मीडिया म्हणजे नेमकं काय?
हा अहो डिजिटल मीडिया म्हणजे Instagram, Facebook, YouTube, web portal यांसारख्या समाज माध्यमांवर जी पत्रकारिता होते त्याला डिजिटल मीडिया असं म्हणतात.
पण गोंधळी बुवा, अहो या समाज माध्यमांवर पत्रकारिता करणं म्हणजे सुद्धा पत्रकारिताच का हो?
हा हा अहो हीच तर खरी डिजिटल पत्रकारिता आहे.
अहो मग त्यांना अजून शासन मान्यता का नाही?
त्याचं काय आहे गोंधळी बुवा?
हा
अहो आपल्या भारतामध्ये लोकांना स्थित्यंतरांना स्वीकारण्याची अजून सवय लागलेली नाही, पण डिजिटल मीडिया हे पत्रकारिता क्षेत्रातलं सगळ्यात मोठं स्थित्यंतर आहे.
हा
ही उत्क्रांती आहे, ही जणू पत्रकारितेची डिजिटल क्रांतीच आहे. म्हणून या स्थित्यंतराला आपण स्वीकारायला पाहिजे आणि आपल्या दैनंदिन जीवनात याचं आचरण आणि अवलंबन आपण केलं पाहिजे.
हा केलं पाहिजे.
हा हा
पण गोंधळी बुवा, आजकाल डिजिटल मीडियाला इतकी गती आहे की कुठली चुकीची माहिती, चुकीचे पोस्ट, फेक न्यूज अगदी झपाट्याने पसरते बघा.
हा बरोबर आहे.
अहो म्हणून तर नाही ना त्यांना अजूनपर्यंत अधिकृत मान्यता मिळाली नसेल.
खरे म्हणले गोंधळी बुवा.
खरं आहे.
अहो आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि डिजिटल मीडिया हे प्रचंड वेगवान गतिशील माध्यम आहे.
हा माध्यम आहे,
याचा अर्थ असा नाही की आपण त्याचा गैरफायदा घेतला पाहिजे. अहो आपल्यामुळे समाजात काही दुष्परिणाम पसरला नाही पाहिजे, याची दक्षता मात्र आपणच घेतली पाहिजे. आपल्याला मिळालेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आपण योग्य पद्धतीने वापर केला पाहिजे.
केला पाहिजे.
आता मला सांगा गोंधळी बुवा, अहो योग्य पद्धतीने वापर करणारे पत्रकार, मीडिया आहेतच की, मग आपण त्यांच्याकडे पाहिलं पाहिजे, आपण त्यांना फॉलो केलं पाहिजे आणि शासनानं यावर एक धोरण आणलं पाहिजे.
हा आहेत की, बरोबर. हा
तेव्हा कुठे जाऊन डिजिटल मीडियाला मान्यता प्राप्त होईल आणि त्यावरून फेक न्यूज, चुकीचे पोस्ट हे काही बाई पसरतं, हे पसरणं थांबेल.
हा हा बरोबर.
म्हणून गोंधळी बुवा, अहो समाजात असा पत्रकाराचा, माध्यमाचा गोंधळ होऊ नये म्हणून आज पत्रकारांसाठी, माध्यमकर्मींसाठी हा गोंधळ समर्पित केला पाहिजे.
हा हा होऊ नये. हा
केला पाहिजे, केला पाहिजे ग
केला पाहिजे. गोंधळी बुवा, आता म्हटले मुख्य गोंधळाला सुरुवात केली पाहिजे.
हा बरोबर आहे.
पण मी काय म्हणतो गोंधळी बुवा, अहो या गोंधळाला पहिली बहीण बोलवायची कुठली?
हा पहिली बहीण का?
हा
अहो अहो गोंधळी बुवा, जरा धीर धरा. त्याचं काय, आजचा हा जो कार्यक्रम आहे हा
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 इतक्या मोठ्या मान्यवरांच्या उपस्थितीत होतोय, त्यामुळे काय आपली जी लोककला आहे, गोंधळ लोककला आपण आज सादर करतोय, ते सादरीकरणासाठी आपल्याला दोन तास अडीच तास लागतात नवं,
बरोबर आहे,
बरोबर.
आणि त्यांनी आपल्याला फक्त वीस मिनिटं दिलेली आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे,
त्यामुळे मी काय म्हणतो, आपण इथे प्रतिकात्मक घट मांडलाय,
हा
बरोबर आहे, होय,
आपण देवीला इथं विराजमान केलेलं आहे. म्हणलं बाकी सगळ्या चारी बहिणींना एका पाठोपाठ एक इकडे बोलवा, इकडे त्यांना माना सन्मानानं स्थान द्या आणि विराजमान करा.
बरोबर बरोबर आहे.
अहो पण गोंधळी बुवा, अहो आता या चारही बहिणींना एकत्र इथं बोलवायचं कसं?
हा बोलवायचं कसं?
हा
अहो आईला सांगायचं, आई अगं तू तुझा गड सोडायचा आणि या मीडिया एक्सलन्स अवॉर्ड मध्ये येऊन या पत्रकारांवरच, या माध्यमकर्मींवरच तू विघ्न दूर करायचंस.
आई सोडायचा येऊन हा विघ्न दूर करायचं.
आईला सांगायचं, आई अगं तू यांना आशीर्वाद द्यायचंस, यांचा तू उद्धार करायचास.
आई
आणि आई येणार तरी कशी?
कशी?
हा आई गंबाई हा केला माझ्या धावे अन आई ग बाबाई, हा केला माझ्या धाव अन भरलाय तुझा मांड आई गोंधळाला यावे.
भरलाय तुझा मांड आई गोंधळाला यावे.
ए भरलाय
तुझा मांड आई गोंधळाला यावे.
आई तुझ अंबिका तूच रेणुका,
आई तूच अंबिका तूच रेणुका,
आई तूच कालिका तूच चंडिका,
आई तूच कालिका तूच चंडिका.
अन आदी माया शक्ती रूप तुझं दाव, आदी माया शक्ती रूप तुझं दाव, अन भरलाय तुझा मांड आई गोंधळाला यावे.
भरलाय तुझा मांड आई गोंधळाला याव. भरलाय तुझा मांड आई गोंधळाला याव.
हा
फुटला माझा पदर, फुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. फुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. काळूबाईचं वार माझ्या भरले अंगात. काळूबाईचं वार माझ्या भरले अंगात.
काळूबाईचं वार माझ्या भरलंय अंगात. काळूबाईचं वार माझ्या भरलंय अंगात.
फुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. फुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. काळूबाईचं वार माझ्या भरले अंगात. काळूबाईचं वार माझ्या भरले अंगात.
काळूबाईचं वार माझ्या भरलंय अंगात. काळूबाईचं वार माझ्या भरलंय अंगात.
हे भरलं माझं वार टिपूर टाक संबळावर.
भरलं माझं वार टिपूर टाक संबळावर.
भरलं माझं वार टिपूर टाक संबळावर. हे मान त्या लवकर न मंग कापतया थरथर.
मानत्या लवकर अंग कापतया थरथर.
लवकर अंग कापतया थरथर.
हे सुटली माझी वेणी बाई मी नव्हते शुद्धीत. सुटली माझी वेणी बाई मी नव्हते शुद्धीत. काळूबाईचं वार माझ्या भरले अंगात.
काळूबाईचं वार माझ्या भरले अंगात. काळूबाईचं वार माझ्या भरले
अंगात.
सोन्यानं नाण्यानं दागिन्यानं माझ्या आईला नटवले, साडीनं चोळीनं दागिन्यानं सप्तशृंगीला नटवले, आईला नटवले, देवीला पालखीत बसवले.
आईला नटवलं, देवीला पालखीत बसवलं.
आईला नटवलं, देवीला पालखीत बसवलं. आईला नटवलं, देवीला पालखीत बसवलं.
ए वनी गावच्या आल्या ग बाया, आल्या ग बाया वटी भराया.
आल्या ग बाया वटी भराया, आल्या ग बाया वटी भराया.
वनी गावच्या आल्या ग बाया, आल्या ग बाया वटी भराया.
आल्या ग बाया वटी भराया, आल्या ग बाया वटी भराया.
सोन्यानं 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 नाण्यानं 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 ना सोन्यानं नाण्यानं सोन्यानं नाण्यानं सोन्यानं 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 नाण्यानं दागिन्यानं माझ्या आईला नटवलं. साडीनं चोळीनं साडीनं चोळीनं साडीनं चोळीनं साडीनं चोळीनं साडीनं चोळीनं साडीनं चोळ साडीनं चोळीनं दागिन्यानं सप्तशृंगीला नटवलं. आईला नटवलं, देवीला पालखीत बसवलं.
आईला नटवलं, देवीला पालखीत बसवलं. आईला नटवलं, देवीला पालखीत बसवलं.
कानडा मुलुख गयल्लमा,
आई तुझा कानडा मोलुक गयलमा.
आईची कानडी बोलणी गयल्लमा.
आईची कानडी बोलली गयलमा.
गेली बुरडाच्या आळीला गयल्लमा.
गेली बुरडाच्या आळीला गयलमा.
आईच्या कवड्या कवड्या गयल्लमा.
आईच्या कवड्या कवड्या गयलमा.
आईची परडी येळू याची गयल्लमा.
आईची परडी येळू याची गयलमा.
आईची निंदा कोणी केली रयल्लमा.
आईची निंदा कोणी केली गयलमा.
आईचा तुळजापूरचा राजा गयल्लमा.
आईचा तुळजापूरचा राजा गयलमा.
राजा निंदतो आराध्याला गयल्लमा.
राजा निंदतो आराध्याला गयलमा.
आई तुझा कानडा मुलुख गयल्लमा. आई तुझा कानडी बोलणी गयल्लमा. आई तुझा ए
कानडा मोलुक आई तुझा कानडा
बोल भवानी माता की.
तर खरंय म्हटलं गोंधळी बुवा,
खरे आहे.
प्रथेप्रमाणे चारी बहिणी या गोंधळाला आलेल्या आहेत.
आलेले आहे.
पण गोंधळी बुवा, अहो या गोंधळाची सांगता आता करायची कशी?
हा, बरोबर आहे.
हा.
अहो म्हणले गोंधळी बुवा, पारंपरिक गोंधळाची सांगता ही पाच घरी जाऊन जोगवा मागून केली जाते.
हा. हा.
आज आपण या स्वातंत्र्यवीर सावरकर सभागृहामध्ये हा गोंधळ घालतोय, तर आपल्या समोर बसलेल्या या मायबाप रसिक प्रेक्षकांना आपण जोगवा मागूया आणि या गोंधळाची सांगता करूया.
हा. चला तर मग.
ए, जोगवा मागते मी मागते जोगवा,
जोगवा मागते मी मागते जोगवा.
ए मागते मी मागते जोगवा.
जोगवा मागते मी मागते जोगवा.
जोगवा मागते मी मागते जोगवा.
जोगवा मागते मी मागते जोगवा.
हे वाडग माय जोगवा तू वाडग माय जोगवा.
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 हिरवी आंबाची काकण,
हिरवी आंबाची काकण,
हिरवी चोळी हिरवा खण,
हिरवी चोळी हिरवा खण.
हिरवी आंबाची काकण, हिरवी चोळी हिरवा खण. हळद कुंकू लायाला त्या देवीला बोलवा.
हळद कुंकू लायाला त्या देवीला बोलवा.
वाडग माय जोगवा तू वाडग माय जोगवा.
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 आंबा बसली हो नायाला,
आंबा बसली हो नायाला,
सप्त समुद्र आंघोळीला,
सप्त समुद्र आंघोळीला.
आंबा बसली हो नायाला, सप्त समुद्र आंघोळीला. आयानो बायानो त्या देवीला बोलवा.
आयानो बायानो त्या देवीला
वाडग माय जोगवा तू वाडग माय जोगवा.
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 ए जोगवा मागते मी मागते जोगवा.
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 जोगवा मागते मी मागते जोगवा. आई राधा.
मागते
माता की.